अर्थव्यवस्थेच्या सगळ्या क्षेत्रातल्या मोठ्या सुधारणा जागतिक स्तरावर भारताप्रती विश्वास वाढवत आहेत. ॲडव्हान्टेज आसाम परिषदेचं उद्घाटन करताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. दहशतवादाचा बिमोड करण्याचा भारताचा ठाम निर्धार, याबाबत भारत कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. युक्रेन संघर्षामध्ये आतापर्यंत युक्रेनच्या बाजूने असलेल्या अमेरिकेचं यंदा संयुक्त राष्ट्राच्या महासभेत युक्रेन संदर्भातल्या ठरावावर रशियाच्या बाजूने मतदान, भारत मात्र तटस्थ. महाराष्ट्र राज्य डेटा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. बारामती आणि परळीत नव्या पशुवैद्यक पदवी महाविद्यालयांनाही मंजुरी. सुमारे 1200 कोटी रुपयांचा निधीही मंजूर. आपच्या मद्य अबकारी धोरणामुळे सरकारी महसुलाचं 2000 कोटी रुपयांचं नुकसान, सभागृहात सादर झालेल्या कॅग अहवालात ठपका. राज्यपालांच्या अभिभाषणादरम्यान विधानसभेत गदारोळ करणाऱ्या आपच्या 21 आमदारांचं 28 फेब्रुवारीपर्यंत निलंबन. 1984च्या शीख दंगलीतील हत्याकांडाप्रकरणी काँग्रेस नेते सज्जन कुमार यांना जन्मठेपेची शिक्षा. निर्बंध लादलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांना 25,000 रुपयांपर्यंत पैसे काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी. बँकेच्या प्रशासक सल्लागार समितीची केली पुनर्रचना. प्रयागराज महाकुंभ मेळ्याची उद्या महाशिवरात्रीला होणार सांगता. महाकुंभ मेळ्यात 15,000 स्वच्छता कर्मचाऱ्यांचा 10 किलोमीटरपर्यंत स्वच्छता करून विश्वविक्रम. ICC champions cricket करंडक स्पर्धेत आज दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या सामन्यात पावसामुळे व्यत्यय. आणि मुंबईत गेल्या 5 वर्षातल्या फेब्रुवारी महिन्यातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी.